किती मस्त वाटते बागडा फ्राय ना सरस्वती, मस्त वाटते. अंधेर पण झाले आणि मी पटापट बनवून घेते. इथे मस्त असे फ्राय मारून रेडी झाले बागडे आमचे, बघू शकता. त्याच्यावर मी हाय मैत्रिणो, नमस्ते, कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरे आहे आणि माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर बसले इकडे बाहेर येऊन, सरस्वती घरामध्ये आहे. सरस्वतीच्या पप्पा इथे मच्छली घेऊन आले आणि कापतो. दोन बागडे घेऊन आले, दोन असे मोठाले बागडे घेऊन आले माझ्यासाठी. <laughs> मांदेली घेऊन आले, मांदेली. मांदेलीचं कालवण बनवणार आणि हे बागडे फ्राय मारणार ना, साफ करून देणार तेच मला सरस्वतीचे पप्पा. मला साफ करायला जमत नाही, मी कधी साफ करत नाही. <laughs> तर इथे घेऊन आले दोन मस्त असे मोठाले मोठाले. हे काढणार ना इथून ना, दोन पण आहेत ते काढणार. तिकडे ते मांदेले टोप्पामध्ये कापून कापून ठेवतात, थैलीमध्ये घेऊन आले कालवण्यासाठी. मांदेल्याचं कालवण बनवते आणि याचं फ्राय मारते. कोंबडी कुत्रा कोणाचा आला? <laughs> इथे मस्त असं साफ करून देतात. ते त्याचे काढले वरचं कांटासारखा ना. ते निघतं. एक बाकी आहे. इथे मांदेली कापून ठेवले थोडेसे कालवण्यासाठी. ते कापून घेतले मी, मोठले ज्याम होते म्हणून मी दोन तुकडे केले आणि असे कापून घेतले. मध्ये एक निंबू घेतले हिरवी मिरची ठेचून घेतले आणि हळद मसाला टाकून घेते त्याच्यामध्ये मिक्स करून. ते तवा पण ठेवले, अंधेर पण झाले. मसाले निंबू एक पिळून घेतले, तिकडे टाकले आणि मसाले सर्व गरम मसाले, मीठ वगैरे सर्व लावून घेतले मिक्स करून. आणि इथे चावलाचं पीठ घेतले. पक्षी पण जाम ओरडतात संध्याकाळ झाली म्हणून. पटापट मेसेज लावून घेतले आणि तेल वरते फ्राय मारून घेते. इथे असे मिक्स करून घेते चावलामध्ये मस्त फ्राय मारून घेते. दोन टाकून घेतले. बघते येतात खारोक्या जाम येतात खारोक्या, ओरडतात संध्याकाळच्या टायमाला. मस्त फ्राय मारून घेते. तिकडे पण गोंगाट करतात जाम. सर्व कोंबड्यांनी वॉक करून खाली पडले ते. मस्त.
बस आता मग ती मस्त वाटते बागडा फ्राय ना सरस्वती, मस्त वाटते. अंधेर पण झाले आणि मी पटापट बनवून घेते फ्राय मारून, ग नंतर तुम्हाला भेटते. इथे मस्त असे फ्राय मारून रेडी झाले बागडे आमचे, बघू शकता. त्याच्यावर मी हळ हिरवी कोथिंबीर सोडले थोडेसे मस्त असे. तर इकडे घेऊन आले मस्त असे फ्राय मारून झाले. तर भात बनवते थोडंसं, नंतर जेवण घेते. इथला मी खायला लागले पचकून बसलो. सरस्वती खा, कसं लागते, छान लागतंय. तर इथे भात पण वाढून घेतले. तर आता आम्ही जेवून घेतात, भाजी वगैरे वाढते आणि थोडंसं मी भात घेतले आणि मांदेले घेतले एक एक दोन आहेत, एक थोडीशी मच्छी घेते. जास्त मी आंबट नाही घेते, मला आंबट आवडत नाही म्हणून. तर आता मी जेवून घेते सरस्वती ना सरस्वती, तर जेवून घेतात. डिम लाईट झाली. सरस्वती जेवून आणि लोळते ना इथे. <laughs> सरस्वतीच्या पप्पा जेवतो डिम लाईट झाले आमचं जेवण आणि सरस्वती लोळायला लागले इथे. लाईट पण डिम झाले तर दिसत नाही. Bye bye.